आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. मांजरीला वाचवण्याच्या प्रयत्नात एकाच कुटुंबातील पाच जणांचा मृत्यू झालाय. ही घटना अहमदनगरच्या नेवासा तालुक्यातील वाकडी येथे घडली. बायोगॅसच्या खड्ड्यात पडलेल्या मांजरीला वाचवण्यासाठी एक जण उतरला. तो बुडत असताना इतरांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नात तेही बुडाले. त्यापैकी एकाला वाचवण्यात यश आलंय, परंतु पाच जणांना मात्र आपला प्राण गमवावा लागला. नेमकं घडलं काय? नेवासा तालुक्यातील वाकडी या गावात गुढीपाडव्याच्या संध्याकाळी तब्बल दोनशे फूट खोल असलेल्या बायोगॅसच्या शोष खड्ड्यामध्ये मांजर पडलं आणि त्या मांजराला वाचवण्यासाठी एक जण खाली उतरला. मात्र त्याला बाहेर येता येत नसल्यानं एकामागे सहा जण एकमेकांना वाचवण्यासाठी गेले आणि त्या खड्ड्यात अडकले. घटनेची माहिती मिळताच परिसरातील ग्रामस्थांनी या विहिरीजवळ धाव घेतली. मात्र शोष खड्ड्यात शेणाचं प्रमाण जास्त असल्याने अडथळे येत होते. परिसरातील ग्रामस्थांच्या मदतीने एकाला लवकर बाहेर काढण्यात यश आलं, मात्र इतर पाच जणांचा मृत्यू झालाय. दुर्दैवाची बाब आहे की ज्या पाच जणांचा मृत्यू झालाय ते सर्वजण एकाच कुटुंबातील असल्याचं सांगितलं जात आहे. बायोगॅसचा खड्डा शेणाने भरलेला होता. काल रात्री चार जणांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले, तर एकाला वाचवण्यात यश आलंय. आपत्कालीन यंत्रणा नसल्याने मदत कार्यात अडथळा येत होता. अखेर पहाटेच्या सुमारास मृतदेह बाहेर काढण्यात प्रशासनाला यश आलंय. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.